अहो मला काय काय नाही म्हणलं भगवंत म्हणतात. मला चोर म्हणलं, लंपट म्हणलं, स्त्री लंपट म्हणलं, पळपुटा म्हणलं, कुळ घातक्या म्हणलं, काय म्हणलं नाही मला नाही. आणि खरंच आहे ना, ही सगळी लांछन.
अरे नटखट क्यों चलता है, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा. अरे नटखट क्यों चलता है, अरे नटखट क्यों चलता है, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा. खून चढ़ा तो क्या होता है, क्यों नहीं सेवा करता. खून चढ़ा तो क्या होता है, क्यों नहीं सेवा करता. बहु बेटी की इज्जत लेने, बहु बेटी की इज्जत लेने, गली गली क्यों घूमता. तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा. अरे नटखट क्यों चलता है, अरे नटखट क्यों चलता है, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा, तेरा नाम लिखा जाएगा.
बहु बेटीची इज्जत जर जो करत नाही त्याला माणूसही म्हणता येत नाही. भगवान गोपाल कृष्ण या द्वारकेमध्ये 16,100 स्त्रिया आणि 8 पट्टराण्या यांच्यासोबत यांचा संसार सुरू झाला. पण तुम्हाला सांगतो, कोणाचं चांगलं चाललं ना लोकांना अजिबात नाही आवडत. असंच म्हणतो ना आपण, कोणाची नजर लागली का माय वाटोळं झालं, असंच झालं. भगवान गोपाल कृष्णाचं व्यवस्थित चालू आहे. इकडे सत्यभामेला घेऊन एकदा भगवंत स्वर्गामध्ये गेले आणि तिथं पाहिलं पारिजातकाचं झाड. आम्ही सत्यभामेनं पाहिलं, म्हणले देवा हे मला पाहिजे. मग देव म्हणाले इंद्राला, ए भाऊ हे तुझं झाड आहे ना, माझ्या बायकोला पाहिजे बरं का आपल्या भाषेत, आणि हे देऊन टाकतो. ते म्हणे येड लागला का म्हणे देवा तुम्ही, काय बी दिसलं की घेऊन चालले म्हणे, इथं आमच्या इथं राहू द्या, एवढे सुंदर फुलं सुगंध आम्हाला सुगंध, आणि घेऊन चालले, देतो का देत नाही? देव म्हणते तुला दुसरं देईन ना. नाही नाही देवा हेच पाहिजे. अवघड काम असते, स्त्री हट्ट, जोग हट्ट, बाल हट्ट आणि राजा हट्ट, चुकवता येत नाही कोणालाच, चुकवत देवालाही चुकवता नाही आले. जाऊ then म्हणले, कशाला नादी लागली ते, ते इंद्र देऊन नाही राहिला, इंद्र भाऊ त्याला, ए इंद्र भाऊ देणार आहे. ते म्हण नाही भाऊ मी नाही देत म्हणे. देत नाही, लढायला तयार हो मग, मारामारी, असं कसं देत नाही, तुझ्या का बापाचं एक काय? एकट्याच्या तुझ्या घरामध्ये फुलं पडते आणि खाली नको का? ते मजेत राहिले देव लोक, आम्हाला नको का? गेले भगवंत काढायला, काढायला गेले इंद्राला जाऊन ऐरावतावरती बसून, ऐरावत म्हणजे मोठा हत्ती इंद्राचा, त्याच्यावर बसून जसे बसून आले तसे भगवंताची आणि त्याची लढाई सुरू झाली. आता भगवंता पुढे कुठून टिकणार आहे का? इंद्राचं स्वर्गाचं सगळं सैन्य हरवलं, इंद्र आपला गपचीप बसला. देवान त्याचे हातपाय बांधले पाठीमागून, मुसक्या बांधून मला बस गपचीप इथं. ते झाड उपटलं. मग आता सत्यभामानं गप्प बसावं ना, इंद्राला म्हणती गपचीप दिलं असतं तर कायला बांधलं असतं माझ्या मालकानं तुला, घी आता. ते म्हणाले देवा सोडावं, असं नका करू, आता झाड तर घेऊन जा म्हणले तुम्ही, पण मला तर सोडा ना, आता तुम्ही बांधलेलं कुठं सुटत असतंय का म्हणले. मग भगवंतानं सोडलं त्याला. इंद्र सिंहासनावरती बसला, भगवंताची पूजा केली, भगवंताला वाटी लावलं, झाड आणलं, सत्यभामेच्या दारामध्ये लावलं. आता झाडच ते, कुंकड तरी झुकणारच ना, नाही मधात फक्त भित्त, आणि भीतीहून पलीकडून गेलं ते झाड रुक्मिणीच्या अंगणात. सगळा फुलाचा सडा तिच्याकडं, हिच्याकडं झाड, घाल पाणी, है की नाही, तू पाणी घालत बस, झाड तिकडं.
अशा त्या गमती जमती. रुक्मिणी कधीच रुसत नव्हती, पण सत्यभामा मात्र रुसायची. तिला वाटायचं देवानं कुणावरच प्रेम करू नये, माझ्यावरच करावं. असं कसं शक्य आहे? ज्याची भक्ती जास्त त्याच्यावरती देव प्रेम करणार, कारण तिथं प्रेम भक्तीच्या बदल्यामध्ये प्रेम भेटतं, असं नाही भेटत. मग रुक्मिणीला वाटायचं माझीच भक्ती जास्त आहे आणि देवानं माझ्यावर प्रेम करावं. म्हणले मग आता याच्यामध्ये देवाचं आपल्यावर प्रेम गाढ झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? घट्ट गाढ झालं पाहिजे, खूप झालं पाहिजे. मग एकदा नारद मुनी आले. आता नारद मुनीला तेच पाहिजे होतं, घरात काहीतरी कलह लावून द्यायचा. आता असे नारद मुनी बरेच असतात अनेक गावात. सासूबाई जेवायला बसली, सुनबाईन ताट वाढून आणून दिलं, गरम गरम दूध दिलं, भाकर गरम गरम केलेली अशी चुरली, असा खोल्या होता त्याच्यामध्ये कालवून मस्त दिली, गुळ आणून टाकलं. शेजारीने येऊन बसली, माय तुझी सून लई सेवा करती. ती म्हणे हो बाई कर, तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू नको. परवा दिवशी म्हणत होती मै सासू कधी मरण. काय असं म्हणली? हा, लागलं ना भांडण. तुला कळत नाही का ग म्हणले, एवढे गरम दूध दिलं, माझं तोंड भाजलं. तिला वाटलं आत्याबाईला आज काय झालं, शेजारीने येऊन गेली ना. अवघड असते. रुक्मिणीचं असं होतं, हा हिचं सत्यभामेचं. मग आता कोणाला विचारावं बाबा, आपल्या जवळचं कोण आहे? तर नारद मुनी असे कळ लावे, अनेक घरी फिरणारे. बरं, स्वर्गामध्ये कळ लावायच्या, मृत्यूलोकात कळ लावायच्या, सत्यलोकात कळ लावायच्या, त्या खाली म्हणजे पृथ्वीवर मृत्यूलोकात आले की इकडे कळ लावायचे, जिकडं तिकडं कळ लावायचंच काम. त्या काळामध्ये एक जण मला म्हणे, बाबा नारदाची शेंडी अशी वरच का राहत होती? आता याला काय सांगावं बा म्हणलं त्या काळातला एंटी नाही तो, सगळ्या बातम्या खेचायचं म्हणलं ते. काय बोलाव, कोण काय विचारून काही सांगता येत नाही. आले नारद मुनी, नारायण नारायण, हातामध्ये चिपळ्या, वेणू, विणा, पांढरं शुभ्र असं धोतर जानवं घातलेलं, लांब अशी शेंडी, अगदी सुंदर दिसायला छान होते नारद मुनी. आता नारद मुनीने काय केलं, जसे आले तसे बहिणीच्या घरी गेले. आता ही बहीण होती कोण? सत्यभामा, ब्रह्मदेवाची मानलेली कन्या. आणि नारद मुनी सुद्धा ब्रह्मदेवाचे मानलेले पुत्र, म्हणजे मानसपुत्र. आता हे दोघं झाले बहीण भाऊ. मग आता माणूस कुठं जाईन अगोदर? पिशवी टेकवायला बहिणीच्या घरी आले. दादा बरं झालं तू आलास. काय झालं म्हणे सांग. बसले नारद मुनी. काय जलपान दुग्धपान काय व्हायचं ते झालं. आजच्या काळात चहा कॉफी असते ते नाही का, तसं झालं. ते झाल्यानंतर बोल म्हणले, तुझी काय अडचण आहे? म्हणे कृष्ण भगवंत माझ्यावर कमी प्रेम करतात, हे काय मला आवडत नाही. दादा तू नारद मुनी, मी ब्रह्मदेवाची मुलगी म्हणजे मानस कन्या, आणि माझ्यावरती कृष्णानं जास्त प्रेम केलं पाहिजे. नारद मुनी तरी सांगतात, अगं असं प्रेम मागून मिळत नसतं, प्रेम असं ओरबडून घेता येत नाही, त्याला भक्ती लागते. ते मला काही माहीत नाही. मग तुम्ही माझे एवढे मोठे बंधू, माया कायला उपयोग कधी उपयोग आले सांग? म्हणे काय करा? म्हणे एक काम करावं लागतं, जी वस्तू आपल्याला जास्त आवडते त्या वस्तूचं दान करावं लागतंय. जसं समजा तुम्हाला जिलेबी आवडती ना, मग जिलेबी सोडून द्या. आता एका माणसाला काहीतरी आवडत होतं, त्यांनी पूजा करताना ते सोडून दिलं माझ्या हातावरती. तर म्हणले आजपासून मला ते आवडणार नाही, मी घेणारच नाही म्हणे बाबा. बिचाऱ्यांना संकल्प सोडला माझ्या हातावरती. म्हणजे आवडतं ते सोडलं पाहिजे. म्हणले मग ते प्रेम घट्ट होत असतं म्हणले. म्हणे दादा असं का? म्हणे हा. आता नारद मुनी आलेत म्हणून भगवंताला कळलं. भगवंत आता भीतीच्या पलीकडून रुक्मिणीचं घर तिकडच होते भगवंत. आले नारद मुनीच्या भेटीला. नारद मुनी उठले, भगवंताला आसनावरती बसवलं, भगवंताच्या चरणावरती मस्तक ठेवला. देवा भगवंता, हे काय म्हणले आमच्या बहिणीची तक्रार आहे, हे अजिबात जमणार नाही असं तुम्हाला सांगून ठेवतो. एवढा मोठा भाऊ असताना तुम्ही म्हणले, हात जोडले भगवंतानं, बोला ना म्हणले नारद मुनी, काय अडचण आहे, काय सेवा करू तुमची, तुमच्या बहिणीला काय त्रास आहे? त्रास आहे म्हणजे तुम्ही तिच्यावर प्रेमच करत नाही म्हणले. अहो म्हणले आता तुम्ही इथं बसलात का माहिती का तुम्हाला? तुम्ही तर त्रिकाळ त्रिकाळ ज्ञानी त्रिलोक गमनी फिरत राहता म्हणले बोंबलं तिकडं तिकडं, तुम्ही तर इथं नाहीच ना. तुमच्या बहिणीवर माझं किती प्रेम आहे म्हणले, बघा ना, हे ते स्वर्गातून झाड आणलं, तिच्या दारामध्ये लावलंय. सत्यभामा आतून हा लावलं ना, फुलं तिकडे पडायला येतं. आता देव म्हणले त्याला मी काय करू, दोरान बांधून घे इकडे झाड तुझं, त्याला माझा नाही इलाज आहे म्हणले, मी काय करू. बघा बघा दादा कसे करतेत बघा, तुम्हाला म्हणलं ना माझ्यावर जीवच नाही यांचा, किती खराब आहे यांचं, अजिबात जीव नाही. राम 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 अहो माणसानं.
देव म्हणले बस झालं ना, किती. देव म्हणले बरं काय करायला पाहिजे? म्हणले तुम्ही आता इथं बसा साक्षीला. आता हिनं ठरवले म्हणले प्रिय वस्तू दान करावी लागते, असं मी तिला उपाय सांगितला. मग तिनं आपलं सोन्याच्या फुलपात्रामध्ये पाणी आणलं, उदक आणलं आणि नारद मुनीने हात पुढे केला. म्हणले कृष्ण कृष्णार्पणम. काय? कृष्ण कृष्णार्पण. जसा संकल्प सोडला, नारद मुनीने उपरणं झाडलं, खांद्यावर टाकलं. म्हणले बच्चा ले लो अपनी पोटली ले लो और ये वीणा ले लो, चिपड़ी ले लो और चलो जाना है. अरे मुनी कुठं चालले दादा तुम्ही? ये मेरा चेला बन गया. बोले अब तेरा इस पे अधिकार नहीं है, इसको मैं कहाँ भी ले जा सकता हूँ. देवाने आपलं ते गबाळ उचललं, चालले त्याच्या पाठीमागं. अरे बापा दादा असं नको करू ना. पाय पकडले नारदाच्या. मग काय म्हणे, माझे संकल्प सोडला ना तू, कृष्णार्पण म्हणलंय ना, तुझी सत्ता आता याच्यावर नाही. मग याच्यावर कोणाची सत्ता? म्हणले माझी, माझा आहे हा, मी कुठे घेऊन जाईन. देवा अहो याच्यातून सोडवा काहीतरी, तुम्हीच उपाय सांगितला. म्हणले प्रेम घट्ट झालं पाहिजे म्हणून. हा मग तेही बरोबर आहे म्हणले, ते चुकीचंच नाही आहे, तेही बरोबरच आहे म्हणले, पण तुला कळायला पाहिजे होतं काय संकल्प सोडा, एवढी बुद्धी नाही म्हणले तुला दादा. आणि तुम्ही मला फसिला. म्हणले नाही मी नाही फसवलं. मग त्याला उपाय काय? म्हणले आहे ना उपाय आहे. काय? याच्या भारोभार सोनं द्यावं लागन. हा तिच्या एवढंच ना, त्यात काय एवढं विशेष आहे म्हणले. याच्या भारोभार माझ्या घरामध्ये पडलेलं आहे किती मोठी, येऊ 5-10 पटीने काढलं ना घरातलं सोनं. कुठं ठेवलं होतं माऊलीन तिलाच माहिती. डब्यात डब्यात नाही, मडक्यात, कुणी कुण कुणी कुठून चिंध्यात बांधलेलं, गटुडे गुटुडे चट काढले. ती तुला केली मोठी. एका पारड्यामध्ये भगवंत, एका पारड्यामध्ये सोनं. सोनं टाकायलीच टाकायली, टाकायलीच टाकायली. घरामधलं कुंटल 2 कुंटल सोनं टाकलं त्यात. माय बाई म्हणलंय वरच होईन हे. खालून उचलायली भगवंताला असं वर व्हा ना जरासं. तुम्हाला काय इतकं जड झालीत माय, काय खाल्लंय आज?
भगवंत म्हणते माझा काहीच दोष नाही, मी आपलं शांत बसलो, भगवंताचं नाम करत, मी नारदाचा शिष्य आहे, मला काही नाही. आता हिला चिंता पडली. मग शेजारणीच्या घरी गेली. 8 पट्ट राहण्याची म्हणजे सगळ्यांकडून शेजारणीच्या, खरं तर पहिले विचार केला माझ्याचकडे सोनं आहे, दुसरीकडे काय जाईन मी. मग शेजारी म्हणजे आता शेजारीन कोण, सवतच. 16,107 बायांचे सोने गळ्यातले सगळे आणले अलंकार आणि त्यांनी दिले माऊली. कृष्ण नाही त्या अलंकाराला काय करायचे, नाही का? काय कृष्ण नाही त्या अलंकाराला काय करायचे, पती नाही तर अलंकाराला काय करू. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराष्ट्रामध्ये येतात रामयात्रेचं निमित्त करून. त्यावेळेला कमला देवीनं असंच केलं, सोनं मागितलं, भगवंतांनी वेश धारण केला. कशाचा? नट धारण केलेला आहे, जुवा खेळण्याचा व्यसन. आणि हारले, म्हणले तुमचे अलंकार द्या. नाही नाही बाई, माझ्या माहेरचे आहेत, मी नाही देत. नाही दिले. भगवंत झोपून आले, झोपून राहिले. नंतर राजा आला, विशाळदेव, त्यांनी ते बाहेर जे देणेकरी होते त्यांचे दिले. उठा म्हणले राजपुत्र, राजकुमार उठा, आंघोळ करा, जेवण करा, हे तुमच्याचसाठी आहे सगळं. परंतु हरिपाळाला म्हणजे पर्यायाने चक्रधर भगवंताला पत्नीबद्दलचा जो स्नेह होता तो कमी झालेला आहे. माझ्यापेक्षा हिला अलंकार महत्वाचे आहेत ना, मग इथं राहायचं कशासाठी? आता आपल्याला किती वेळ जरी पत्नीनं म्हणलं तुम्हाला काय कळत नाही, तरी आपण कुठल्या आश्रमात जात नाही, तिथंच राहतो. भगवंत निघाले आणि भगवंत जेव्हा जातात मग ती शोक करते. पूर्व पुण्य नुन्य म्हणून अन्य मजसी बुद्धी आली, सहज बोला राग धरिला, वक्रदृष्टी का हो केली. सहज बोला राग धरिला, वक्रदृष्टी का हो केली. खंती माझी प्राण रमना, खंती माझी प्राण रमना, सत्य जाणोनी दूर गेला. हरी पाळा निजनाथा रामयात्रे नेम केला. किंवा दी अलंकार, किंवा दी अलंकार, म्हणून माझा वीट आला. हरी पाळा निजनाथा रामयात्रे नेम केला. हरी पाळा निजनाथा रामयात्रे. आता रडून काय उपयोग? भगवंत महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि ती तिकडे शोक करते आहे, त्या दागिन्याला धरून बसलेली आहे. पण इथे मात्र भगवान गोपाल कृष्णाच्या नावानं कुंकू लावलेल्या सगळ्या स्त्रियांना आपल्या अंगावरचेच काय, आपल्या घरातले दागिने सगळे दागिने दिले, पण त्याची तुला कशी होणार आहे? सोन्यानं त्याला तुम्ही तोलणार आहात का? देवाला भगवंताला सोन्याने तोलणार, हिऱ्याने तोलणार, त्याची तुलाच होऊ शकत नाही. त्याची तुलना तुला करू शकत नाही, त्याला मोजू शकत नाही आपण. कारण का? कुठलंही परिमाण त्याला कामी पडत नाही. म्हणून त्याला असं म्हणतात, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या सूत्रामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. तो कसा आहे? अप्रमेयू, म्हणजे कुठलंही प्रमाण त्याला लागत नाही. लिटरमध्ये मोजता येत नाही त्याला, मीटरमध्ये मोजता येत नाही त्याला, किलोमध्ये मोजता येत नाही त्याला, त्याचं माप करता येत नाही तुम्हाला. असा तो अप्रमेयू आहे भगवंत. आणि सत्यभामेने त्याला मोजायचं ठरवले नाही, वजनामध्ये जमन का? सगळं द्वारकेतलं सोनं म्हणले अजिबात ठेवू नका, माणसाचं काढा, सगळेच काढा. वरबडून अख्ख्या द्वारकेतलं सोनं आणलं, त्या पारड्यात टाकलं, पण ते काही हालं न जागचं. आता रुक्मिणीकडे कोणी गेलंच नाही आणि सत्यभामा कशी जाईल रुक्मिणीकडे? शेवटी नारद मुनी म्हणतात, चला कृष्ण भगवंता, लय झाले नाटकं तुमचे, तुम्हालाही निघू वाटत नाही म्हणे, लय जीव गुतलाय तुमचा प्रपंचामध्ये, आम्हालाच ज्ञान सांगता, चल निघा, उचला ती पोटली. भगवंत म्हणले जी गुरुजी. उठले उठायला लागले, ती म्हणते नका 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 देवा असं नका करू, अजून रुक्मिणी राहिली, तिला बोलवतो. गेली रुक्मिणीकडे, ताई अगं मी शानपणा केला, असं असं झालं, भगवंताची तुला करायची, तू चल. रुक्मिणी अगं सोनं घे ना तुझ्या घरची, आलेच तू पुढं हो. रुक्मिणी आली घराच्या समोर, तुळशीचं झाड होतं, एक पत्ता घेतला तुळशीचा, एक पान, आणि ते पान नेलं. काढा म्हणले सोनं सगळं. अगं एवढं मोठं सोनं, जसं जसं सोनं काढायला ते ढिगारा व्हायला मोठा मोठा, सगळं सोनं काढलं आणि त्याच्यामध्ये फक्त एक तुळशीचं पान ठेवलं. हात जोडले, हे प्रभू, मनोभावे जर मी तुमची सेवा केली असेल, अंतःकरणपूर्वक तुम्हाला मी तुमची भक्ती केली असेल, मनातूनही मी कोणाची लालसा धरणी नसेल, पैशाची, संपत्तीची, सत्तेची, परपुरुषाची, तर तुमची तुला व्हावी. असं म्हणता क्षणी जो झटका बसला आणि भगवंताचं पारडं वर गेलं. वरी देवलोक पुष्पाचा वर्षाव करतायत, भगवंताची तुला झालेली आहे. कशाने झाली? रुक्मिणीच्या भावानी झालेली. भाव, त्या पत्त्यामध्ये भाव होता, एवढूस पान, दुसरं काहीच नव्हतं. ते तुळशीचं असलं काय, ते आंब्याचं असलं काय, ते कशाचं असलं काय, याला काही किंमत नाही. घरासमोर होती म्हणून. मग घरासमोर का ठेवतात? तर घरासमोर तुळस यासाठी ठेवतात की तिच्या आसपास राहिल्यावर ऑक्सिजन आपल्याला मिळतो म्हणून, दुसरं काहीच कारण नाही आहे. तुळशीची पूजा याचा अर्थ त्याला पाणी घालणे. आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत नाही. तिकडे आता विषयांतर केलं ना, लय अवघड काम होणार आहे ते. बैलाची पूजा म्हणजे बैलाला खाऊ पिऊ घालणे, गाईची पूजा म्हणजे गाईला खाऊ पिऊ घालणे, तिची पिळवणूक न करणे, खाटकाला न विकणे, ही तिची पूजा आहे त्या गाईची, दुसरं काहीच नाही. आता गाईची पूजा करायची त्या याच्या दिवशी, काय म्हणतात त्याला, दिवाळी झाल्यानंतर येतं ना ते, दिवाळीच्या अगोदर, हा वसुबारस, हा तेव्हा पूजा करतात ना गाईची. मला सांग, गाईला गंध लावलेला काय कळतो? गाईच्या पाठीवरती प्रेमानं हात फिरवा, तिचं मुंडकं आपल्या खांद्यावरती ठेवा, तिला कुरवाळा, झाली तिची पूजा. तिला खाऊ घाला, बस. पिळवणूक करू नका तिची. तिच्या बछड्याचं दूध त्याला थोडं ठेवा, तुम्ही घ्या तुमच्यासाठी, पण त्याला थोडं ठेवा, नाही का? ही पूजा आहे, गंमत आहे. आपण फड्याला पाय लागला, बरोबर आहे, पाया पडता ना, हा फड्याला पाय लागला की पाया पडतो का? बापा लक्ष्मी आहे. आणि घरातली जिती जागती बाई आहे ती कोण आहे? कपाळाला एवढं मोठं कुंकू लावून बसलेली. हा, अरे भल्या माणसा, तुला कपाळावर ठेवलं आणि तिला लातानं मारतो का?
अरे खरी लक्ष्मी तर ही आहे. अवघड गोष्ट. नागाची पूजा करतो आपण नागपंचमी दिवशी, नागोबा चलो, आहे की नाही? नागोबाचे गाणे, चला ग सयांनो जाऊ नामकं करून टमकं करू, आहे की नाही? आणि दूध घेऊन, आता ते दूध कशाला पिन नागोबा? अरे नागाची पूजा म्हणजे त्याला न मारणे. नागपंचमीच्या दिवशी दिले तर हा देवा दर्शन दिले, देव आहे का ते? आणि दुसऱ्या दिवशी देव तुझ्या शेतात भेटल्यावर टपूर घेऊन काऊन दा, लाकूड घेऊन धावतो. हा दुसऱ्या दिवशी दिसला म्हणजे मग कठीण आहे माणसाचं, मोठं अवघड काम आहे, है की नाही? बैलाची पूजा करतो करा. अरे पूजा शब्दाचा अर्थच आम्हाला कळत नाही. पूजा म्हणजे त्याला सन्मान देणे, त्याचं फक्त पिळवणूक न करणे ही पूजा आहे. आलं का लक्षात? आम्हाला पूजाच कळत नाही. हा, कशाची पूजा? संत तुकडोजी बाबांनी फार सुंदर भजन म्हणलेलं आहे. अरे दगडाचा देव त्याला वडराच भेव,
दगडाचा देव त्याला वडराच
ए दगडाचा देव त्याला वडराच भेव,
ओ दगडाचा देव त्याला वडराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
ओ सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव.
देव आशान भेटायचा नाही रे, देव
बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला.
ए मनी नाही भाव म्हणे
म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
भाव भाव अत्यंत महत्वाचा आहे. रुक्मिणीनं भगवंताची तुला घडवलेली आहे, केली ती फक्त तिच्या अंतकरणामध्ये भगवंताच्या प्रती असलेला जो भाव आहे त्या भावानं तुलना झालेली आहे, ती तुला झालेली आहे, ते मोजमाप झाले. भाव नावाचं जे मीटर आहे ना, त्या मीटरनंच तुम्ही देवाला मोजू शकता, त्याला आकळू शकता. त्याला कशानं आकळलं जातं? भावानं त्याला आकळलं जातं. तसा तो आकळायला बसला नाही, आलं का लक्षात? तसा तो तुम्हाला सापडत नाही. म्हणून तो सत्यभामेला आकळला नाही, पण रुक्मिणीला मात्र आकळला. असा त्या मथुरेमध्ये भगवंताच्या, आपलं द्वारकेमध्ये भगवंताच्या लीळा चालू आहेत आणि सुंदर अशा प्रकारचं त्या ठिकाणी ते वातावरण अगदी चांगलं चालू. इकडे हस्तिनापूरमध्ये पांडवा आणि कौरवांचं बिनसत बिनसत गेलेलं आहे, त्यांचं वैर वैर वाढत गेलेलं आहे.
दोघांचंही शिक्षण एका ठिकाणी झालेलं आहे. द्रोणाचार्य त्यांचे शिक्षक आहेत, विद्याभ्यास त्यांना शिकवतात. या पाची पांडवाच्या अगोदर कर्ण नावाचा एक मुलगा मंत्र सामर्थ्याने कुंतीला झालेला आहे. तोही आसपास तिथेच हस्तिनापूरच्या जवळ राहिलेला आहे. त्याचा विद्याभ्यास त्याने परशुरामाकडून करून घेतला. परशुरामाने विद्याभ्यास सांगणं बंद केलं होतं. ते म्हणत होते, मी क्षत्रियाला सांगत नाही, मी शूद्रांना सांगत नाही, क्षत्रियांना सांगत नाही, वेश्यांना सांगत नाही, मी फक्त ब्राह्मणाला सांगतो. यांनी असं म्हटलं की मी ब्राह्मण आहे, ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि कर्णाने ती विद्या परशुरामाकडून प्राप्त करून घेतली. का तर कर्णाला द्रोणाचार्यांनी शिक्षण द्यायला नकार दिला. त्यांनी सांगितलं, मी कौरव पांडवाच्या राजसभेचा गुरु आहे आणि मी या राजपुत्रांना शिकवणार. का तर हे मला पगार देतात. पा गंमत आहे, पगार घेऊन जो माणूस शिकवतो, समजा शिकवणी घेऊन, लक्षात घ्या, त्या माणसावर किती बंधनं असतात. ही बंधनं आहे त्याच्याकडे. खरं तर जो विद्यार्थी आहे, कोणीही शिकणारा असो, तो त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने विद्याभ्यास शिकवला पाहिजे. पण द्रोणाचार्य त्याला शिकवत नाहीत कर्णाला, आणि म्हणून ते परशुरामाकडे जातात, तिकडून विद्याभ्यास शिकवून येतात. पण तिथे मोठी गंमत होते. एकदा ते झोपलेले असतात आणि कर्णाच्या मांडीवरती त्यांचं डोकं असतं. भुंगा येतो आणि त्यांची मांडी कोरतो. कोणाची? कर्णाची. आणि ते कोरत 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 पार कानापर्यंत कुरकुर कुरकुर करायला लागतं आणि त्यावेळेस ते उठतात. परशुराम उठल्यानंतर ते रक्ताच्या थारोळ्यात ते मांडी बघतात, एकदम असं साचलेलं रक्त.